हा, नमस्कार आमच्या भावा बहिणींना. भावा बहिणीनं ते सकाळी व्हिडिओ बघितला बरं का मी भाऊजाईचा. बोलले असं असं तसं काय बोलले असू दे भाऊ बहिणींनो, त्यांना बोलू द्या. तसं तसं विषय नाही भाऊ बहिणींनो काय. पण यांना काय घेणं, माझं काय घेणं असतं यांना? माझ्या मी काम काम कष्ट करतो या. ह्यांना का नुसतं नुसतं घरी बसल्या बसल्या नुसतं यांना पाहिजे मग मोबाईल बघायला. हां, ह्यांना काय मी यांच्या ह्याच्यावर जगत नाही भावा बहिणींनो. म्हणजे मी काम करतोय करतोय, ह्यांचं काय मी जोरा माझ्या भाई. आलं बघा नको इकडं भावा बहिणीनं, मी बसलो निवांत आता. आता म्हणताला आवेची काय चाललंय या, खोटं बोलत असलं तसं काय नाही. भावा बहिणीनं मला व्हिडिओ काढून असायची असायची येतं लई. पण भावा बहिणी आता जाऊ द्या, किती असतं भांडण व. पण त्याच्यात सासूला घ्यायची घ्यायची नव ह्याला बी घ्यायचा वय वडायचा टाकल्या टाकला दिराला भावा बहिणीनं मध्ये वडायचं असतं का? पण मी कुठे आधी बी मध्ये पण नसतो भावा भावा बहिणींनो. माझ्या बद्दल यांचे काय म्हणतो मी कारण व्हिडिओ काढायचे आहे का मोक्कात आपलं दाखवतं म्हणजे दाखवायचं जनतेला असं सासू अशी करते, दर असा करतो, दर असा वागतो. हां, तर बाबा आता ते म्हणतात व्हिडिओमध्ये ह्याच्यामध्ये म्हणतात आहे, फोन केलता बहिणांना, म्हणतात हात लावायचा ना माझ्या पोराला, असं तसं करायचं ना भाऊ बहीण. आता का त्यांचं तेवढं पोरगा तेवढं माझं बी ते कोणतरी लागतोच ना, आहे का ना भावा बहिणींनो? ते असं ना बाबा, हे आमच्या पोरांना लावून करते ते करते ते. तर बाबा आता माझ्या बायको तिकडे तिकडे निघून गेली ना, तर मला बेकार लेकरू झालं झालं असतं की काय मी यांच्या जखमार यांच्या मी तिकडे गेलो असतो का त्याला कळवाय त्या पोराला. आता मारू आता भाऊ आता मारू आपले असं मोठं उभं झाले ना, तशी आमच्याकडचं असते मारू बी. आम्ही काही असं म्हणावं का बाबा तू तू आमच्या आम्ही बघ करतोय आणि तो तू इकडे येऊ नको, आमच्या घरात येऊ नको, आम्ही असं म्हणावं भाऊ बहिणींनो? लय गोडा भाऊ बहिणींनो यांचा बाबांनो. असं लागलं वाटा भाऊ भाऊ कुठं आपलं बॅग भरून कुठं निघून जावं, पण जातं कुठं? आपलं घर ते घर भाऊ बहीण असतं. पण भाऊ बहिण कसं आलं आता हे, आता जाऊ द्या की किती का असतं भाऊ बहिणी. हा, सारखं सारखं तेच शब्द भाऊ बहीण गरवायचा. सासूनं काय केलं आणि ह्यानं काय केलं, दरानं काय केलं आणि ह्यांना काय केलं, नंदानं काय केलं. अरे का यांसाठी अजून आम्ही व्हायचं होतं भावा बहिणींनो. किती बी काय बेंचसाठी बा केलं का ना भावा बहिणींनो, आणि त्यांच्या काय जाणबिन काय ठेवत नाही ती.
आणि मग असं व्हिडिओ टाकायचं आमच्या नावाचं बनवून. कसं कट नाही जे कारण भावा बहिणींनो व्हिडिओ बनवायची. हा बाबा, एकदा आधी मला झालं तर असू द्या, बनवा. मग काय बनवायचं म्हणलं, जख मारायचं म्हणलं व्हिडिओमध्ये. हां, आणि ते कसं वाटतं भाऊ बहिणींनो तुम्हाला, कसं वाटेल ते? वाट असलं तर असू द्या, वाट असलं एक बनवू दे व्हिडिओ नावाचं. मोकळाच व्हिडिओ करायचं आणि करायचं म्हणजे किती अवघड आहे. भाऊ बहिणी किती का असतं, असू द्या की भांडणं, भांडणं किती करा बाबा बहिणीनं. पण यांचं अवघड आहे बाबा, भाऊ बहिणीनं लय. आणि भांडणाची अशी आहे ते भाऊ बहिणी जगाच्या अकरात भांडणं आहे ती. मी बघा लय ह्याच्यातनं बघतो दिवसातनं भांडणं यांची. अरे मी माझ्या आधी नाही मध्ये नाही, मग काय नाही काय नाही, मग माझ्यावर काय बी करते तिला रचना करते ती. हां, त्यांना काय बोलत नाही चालत ना, आपलं काम कष्ट करतोय बा, भाऊ बनवून घेतोय येतोय घर कामावून ह्याच्यावर करतोय या. हं? कपडे सकट नाही घालायला आहे का? असले कपडे घालते ते भेजा मला कपडे घेतलं लग्नातले कपडे, माझ्या ह्याच्यातले कपडे आहेत ते लग्नामधले कपडे. अजून कपडे बघा नाही घेतले, मला घेणं वय नाही. मग असल्या चपल्या घालतो या. अजून अजून का तो मला दाखव अजून बघा, असले खेटर घालतो या नशिबात आलेली. मला बाबा आता मला अंडर पॅन्ट तर म्हणतात हा हंड्रेड पॅन्ट कपडे चांगला दिसतो या. बाबा न तो सांगायचं मग तात्पर्य का हंड्रेड पॅन्ट फाटली माझी, हंड्रेड पॅन्ट पण नाही घालाय मला. पण काय सांगतो कोणाला, आई बी घरे ते बाबा जातो कामाला, त्यांना त्यांच्या व्यक्ती व्यस्त असतो परपंच त्याच्याच मागता आपला का हाक मागायचंच ना कोणाला आपण काय कपडा चोपडा. अजून किती दिवस चप्पल वापरावं असे वापरायचे बघा हे आहे का खेटर. मला अजून काही चप्पल किती दिवस वापरायची? भाऊ जगायचं म्हणलं की काय काय ना करावं लागतं भावा बनून पोट पाणी भरण्यासाठी. असं कोणी हातपाय जोडून अजिबात कोणी देत नाही पैसा. आता आता इकडे मी येऊन बसलो भावा बहिणींनो, तिकडं माझ्या मनात येतं हो कुठे बी तिथं वना वना हिंडत बसलं मला हुडकायला. आता जातो मी घरी भावा बहिणींनो. काय आपलं रागा वैताग इकडे येऊन बसलोय भावा बहिणींनो, इथं बसलो होतो 1 वाजता इथं आलतो. आता 4-5 आता वाजले असतील भावा बहिणींनो. तर मग भावा बहिणींनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.